पालकमंत्री चंद्रकांत पाटील स्वर्गीय भारतीताईंच्या घरी, कदम आणि लाड कुटुंबियांचे केले सांत्वन. राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या कन्या तथा विधिमंडळ सदस्य डॉक्टर विश्वजित कदम यांच्या भगिनी, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या सुविद्य पत्नी भारती महेंद्र लाड यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कुंडल येथील स्वर्गीय भारतीताई महेंद्र लाड यांच्या निवासस्थानी भेट देऊन भारतीताईंना श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी भारतीताईंच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, ताईंच्या जाण्याने लाड आणि कदम कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही सर्वजण या दुःखात सहभागी आहोत. ताईंच्या आत्म्यास ईश्वर सद्गती देवो आणि या दुःखातून सावरण्यासाठी लाड आणि कदम कुटुंबियांना बळ मिळो, हीच प्रार्थना. या शब्दात त्यांनी भारतीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. राज्याचे माजी मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या कन्या, आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या भगिनी, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी भारतीताई लाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे.